नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत चोरट्या पंकजचं थोबाड लाल करून आजी आता देविका समोर तिच्या नवऱ्याचं खरं सत्य कसं आणणार हे आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर इकडे आता सायकल स्पर्धेत खूपच जोश वाढलेला असतो, कारण धूमकेतू आल्यामुळे सत्या खूपच खुश झालेला असतो ना. तेव्हा लगेच आता तो अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, बघा बघा घरच्या प्रोत्साहाने सत्यादादा आनंदून गेलाय आणि आता आनंदाच्या भरात सत्यादादाची ताकद डबल वाढली, त्यामुळे सत्यादादाचा चेहरा खुललाय, म्हणूनच सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. घरच्यांची साथ आणि सत्यादादा काही करतोय बात. आता मात्र सत्याही हसू लागतो, धूमकेतूही हसत असते. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, सायकल चालवणं सोपं काम नाही, जिगरीचं काम आहे, पण तरी सत्यादादा हे काम करणार म्हणजे करणार, कारण सत्यादादाचा जोशच ते सगळं सांगतोय बरं का. आता लगेच सगळे लोक टाळ्या वाजवतात. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, सत्यादादाने ठरवले करेंगे या मरेंगे, सायकल चालवायचीच, पाच दिवस हार मानायची नाही. सत्यादादा विजयी होणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे सत्यादादासाठी जोरात टाळ्या व्हायलाच पाहिजे. आता ना सत्यादादाचा जोश बघून माझ्यातलाही जोश वाढलाय. मला असं वाटतंय आपण प्रेक्षकांना विचारायला पाहिजे त्यांची काय मत आहे, त्यांचा काय अंदाज आहे, हे जाणून घ्यायला पाहिजे की नाही. असे म्हणून आता लगेच तो माणूस माईक काढतो. त्याच वेळेस आता आयोजक म्हणू लागतात, अरे दुसरा माईक आहे की आपल्याकडे, तो कशाला काढतोय. तेव्हा लगेच तो अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, सॉरी हा, सत्यादादाचा जोश बघून माझाही जोश जरा जास्तच वाढलाय, मी आलोच, प्रेक्षकांना विचारूया त्यांचं काय मत आहे. आता लगेच एक काका तिथे उभे असतात. तेव्हा लगेच तो अँकरिंगवाला माणूस तिकडे येतो आणि म्हणू लागतो, काका हो तुम्हाला काय वाटतं, पाच दिवस सायकल चालवायला टिकेल का हा सत्यादादा, सांगा सांगा तुमचं काय मत आहे. तेव्हा ते काका म्हणू लागतात, आता मी कसं सांगू तो टिकणार आहे की नाही. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काका अहो असं काय बोलायले, मी तुमच्या मनात काय आहे, तुमचं मत काय हे विचारायलोय ना, अहो काहीतरी तरी सांगा. तेव्हा ते काका म्हणू लागतात, नाही नाही मला नाही वाटत पाच दिवस तग धरेल, नाही जमणार, शक्यच नाहीये. तेवढ्यात आता बाजूला एक ताई उभी असते. तेव्हा लगेच तो अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, बरं चला काकांचं मत आहे सत्यादादा टिकणार नाही, पण आता आपण या ताईला विचारूया नेमकं तिचं काय मत आहे. तेव्हा लगेच आता तो माणूस त्या ताईला विचारू लागतो, ताई सांग तुला काय वाटतं, सत्यादादा टिकेल की नाही, बोल बोल तुझं मत मांडून टाक. तेव्हा ती ताई म्हणू लागते, टिकणार, सत्यादादा पाच दिवस सायकल चालवणार, कारण काल तरी सत्यादादाची ताकद कमी वाढली होती, पण आज सत्यादादाचा जोश खूपच वाढलाय आणि आज त्याचा चेहराही खुललाय, त्यामुळे मला माहिती आहे सत्यादादा पाच दिवस सायकल चालवणारच. आता मात्र लगेच तो अँकरिंगवाला माणूस म्हणतो, अरे बापरे एवढा प्रोत्साहन, एवढं प्रोत्साहन जर सत्यादादाला मिळालं तर सत्यादादाची हार होऊच शकत नाही, टाळ्या व्हायला पाहिजे सत्यादादासाठी. त्याच वेळेस आता धूमकेतू मात्र हसत असते. तेव्हा लगेच आता त्या माणसाचं लक्ष धूमकेतूकडे जातं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, चला चला सत्यादादांच्या घरच्यांशी बोलूया आपण, त्यांचं काय मत आहे. आता सत्यादादाची बायको, त्याला कोण हे माहिती नसतं, तो धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो, ताई ताई तुम्ही काय सांगणार आहात सत्यदादाबद्दल? पाच दिवस सत्यदादा सायकल चालू शकेल की नाही, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही यांना ओळखत नाही, यांनी जर एकदा मनाने काही करायचं ठरवलं ना तर हे स्वतःचं बी ऐकत नाही, ती गोष्ट करूनच दाखवतात. म्हणून मला माहिती आहे ना हे हार मानणार नाही, पाच दिवस सायकल चालवणार म्हणजे चालवणार. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अरे बापरे खरंच घरच्यांचा एवढा कॉन्फिडन्स, अरे बापरे एवढा फुल कॉन्फिडन्स. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कारण तुम्ही सांगलीतली म्हण ऐकली असेल ना, एकच वादा सत्या दादा. आता मात्र सगळेजण हसू लागतात, टाळ्या वाजू लागतात. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र थोडासा त्रास होत असतो, पण तरी धूमकेतूच्या हसऱ्या चेहऱ्यामुळे सत्याला खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे सत्यदादा जिंकेल म्हणून? तेव्हा मीरा म्हणू लागते, शंभर टक्के नाही हजार टक्के खात्री, हेच जिंकणार म्हणून. आता मात्र सगळेजण टाळ्या वाजू लागतात. त्याच वेळेस इकडे आजी म्हणू लागते, पंकज हे बघ घाबरू नको, टेन्शन घेऊ नको. अरे मला माहिती आहे ना ती निरूपा किती खोचट स्वभावाची ते, तुला पैशांची गरज असेल, तू मागितले असतील तिच्याकडे पैसे, पण तिने दिले नसतील ना, म्हणून तू नथ घेतली का तिची? तेव्हा पंकज मात्र आता आजीकडे बघू लागतो. आजी मात्र गोड गोड बोलून आता पंकजच्या तोंडून सगळं सत्य काढून घेणार असते. तेव्हा पंकज लागतो, म्हणजे ते आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज अरे तू एवढा मोठ्या नोकरीला आहे, तुला एवढा पगार आहे, किती शिकलेला आहे तू, आणि मग माझा सत्या तो काही शिकलेला नाही काय नाही, आपले चार पाच हजार रुपये कमवतो, पण तुझं तसं नाही आहे, तुला किती पगार आहे, अरे काय टेटस आहे तुझं बाहेर खरंच. त्यामुळे तू ही असली नथ काय कितीतरी दागिने असे आणू शकतो, पाच हजाराचे दहा हजार देऊ शकतो ना. आता मात्र आजीने बरोबर पंकजला हरभऱ्याच्या झाडावर चढवलेलं असतं. तेव्हा पंकज लागतो, हो तर आजी मग मी मोठ्या जॉबवरती आहे, अगं माझं शिक्षण किती झालंय, मग मी एवढं तर कमवू शकतो ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना पंकज, मग आता ना तू एक काम कर, तुझा पगार झाला की लगेच निरूपाला सेम टू सेम तशीच नथ घेऊन ये आणि तिची तिची देऊन टाक बाबा, कशाला ठेवायची. तेव्हा लगेच पंकज लागतो, पण आजी अगं नथ घेऊन आल्यानंतर मम्माला माझ्यावरती शंका येणार नाही का, ती डाऊट घेईल माझ्यावरती. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पंकज अरे तिला कशाला सांगायची मी चोरली म्हणून, तिला तू असं सांग की चुकून तुझ्याकडे राहिली होती किंवा मला कुठेतरी सापडली. अरे तुझ्या मम्माचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, ती लगेच विश्वास ठेवेल तुझ्या बोलण्यावर, ती काहीच बोलणार नाही, त्यामुळे आणशील ना पंकज नथ करून. पण पंकज अरे तू नथ मोडली तेव्हा सोन्याचे भाव वगैरे नीट बघितले होते ना, नाहीतर मग काय बाबा सोन्याची नथ फुकटच गेली असेल. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही आजी, अगं मी बरोबर डबल रेट लावलेत आणि सोन्याच्या नथीचे डबल पैसेच केलेत, कारण ती नथ खूपच भारी मधली होती ना, ते सगळं मी त्या सोनाराला सांगितलं, मग त्याने काय डबल भाव लावला. आणि आजे हे सगळं करण्यासाठी तुला माहिती आहे अगं डोकं लागतं, डोकं, शिक्षण लागतं त्यासाठी. आता मात्र आजीला या पंकजचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो त्यासाठी शिक्षण लागतं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो.
आणि ते शिक्षण माझ्याकडे आहे ना, म्हणून तर हे समज जमलंय आजी मला. त्या क्षणाला आजी लगेच जोरदार दिशी पंकजच्या कानाखाली ओढते. आता मात्र पंकज आपल्या गालाला हात लावतो. तेव्हा आजी मला लागते, लाज नाही वाटत तुला? अरे हे सगळं करण्यासाठी तुला शिकवलं का? तुला एवढं मेहनत करून माझ्या सुधाने शिकवलं आणि तू आज हे असले धंदे करायले आणि त्यासाठी शिक्षण लागतं असं म्हणतोय तू? असे म्हणून आजी पुन्हा आता पंकजच्या एक थोबाडात मारते. आता मात्र पंकज तर गप्पच बसून राहतो. तेव्हा आजी म्हणू लागते, आता एक सबूत जरी बोलला ना तरी आणखीन थोबाडीन मी, गप्प राहायचं. पंकज मात्र घाबरलेला असतो, कारण आजी खूपच भडकलेली असते ना. तर इकडे आता सत्यादादा सायकल चालवत असतो, पण त्याला खूप तहान लागलेली असते, त्याचा घसा कोरडा पडलेला असतो. आता मात्र मीरा सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस तो अँकरिंगवाला माणूस मीराला विचारतो, पण ताई सत्यादादाचे तुम्ही कोण लागता? तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मी मिसेस मीरा सत्यजित गायकवाड. आता मात्र लगेच सगळेजण टाळ्या वाजू लागतात. तेव्हा तो अँकरिंग करणारा माणूस म्हणू लागतो, बघा बघा आता सत्यादादाला वहिनींची साथ आहे, त्यामुळे हारणे की कोई बातच नाही, आता सत्यादादा जिंकणार म्हणजे जिंकणार, असे म्हणून सगळेजण आनंदाने टाळ्या वाजवत असतात. त्याच वेळेस मीराला लगेच कळतं की सत्याचा घसा कोरडा पडलाय. मीरा पटकन आता तिकडनं पाण्याची बॉटल घेते आणि झाकण उघडून सत्याच्या हातात देते. सत्या आता पाणी पितो आणि लगेच धूमकेतूजवळ ती बॉटल देतो. तेव्हा सत्या हसतच धूमकेतूकडे बघत म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझ्या मनातलं तुला कसं समजलं मला पाणी प्यायचंय ते? तेव्हा मीरा म्हणू लागते, नवऱ्याच्या मनात काय चालू असतं ना हे बायकोला लगेच समजतं, पण नवऱ्यांचं तसं नसतं हां, त्यांना नाही समजत बायकांच्या मनातलं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं समजलं आणि तो नवराच गुतला त्यात तर काय करायचं? बायकांचं खूप अवघड काम असतं, त्यांच्याशी नडणं लढणं खूप चुकीचं असतं, आणि माझं जर तसं झालं तर मी काय करू, कसं मनातलं ओळखायचं? बायकांचं जाऊ दे धूमकेतू, स्वतःच्या बायकोचं खूप अवघड असतं आणि त्यात सख्खी बायको म्हटल्यानंतर खूपच अवघड. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट, अहो काय बोलायले तुम्ही, बायको सख्खी बायको नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बायको जर सखी असेल ना तर ती असते सख्खी बायको, आणि मग माझी सखी आहेस ना तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अच्छा म्हणजे असं आहे होय, मग तुम्ही तुमच्या सखीच्या मनातलं ओळखू शकत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे तसं मी ओळखू शकतो धूमकेतू तुझ्या मनात काय ते, मला जमतं तेवढं थोडंफार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मग सांगू का माझ्या मनात काय, तुम्ही लगेच घरला यावं असं मनात आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, आता काय बी झालं तरी मी सायकल चालवणार म्हणजेच चालवणार. आता फक्त ब्याण्णव तास उरलेले असतात सत्यादादाला सायकल चालवायचे, ब्याण्णव तास सत्यादादाला अजून कसरत करायची असते, असे आता तो अँकरिंगवाला माणूस सांगू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मी तुमच्यासाठी ना काहीतरी खायला घेऊन येते, आलेच मी, असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला वडापाव घेण्यासाठी इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस इकडे आता आजी पंकजचं जोर जोरात थोबाड फोडू लागते आणि म्हणू लागते, काय रे चोरट्या पंकज, लाज नाही वाटली तुला तुझ्या आईची नथ चोरायला? आणि काय रे, माझा सत्या तिकडे जीवाचं रान करतोय, ऊन वारा पाऊस थंडी काय बी बघत नाही, फक्त पैसे कमवण्यासाठी जीवाची बाजी लावली त्याने, रक्ताचं पाणी केले आणि तू इथे घरात राहून चोरी करतो आणि त्यातल्या त्यात या चोरीचा आरोप तू माझ्या सत्यावरती लावतो, लाज नाही वाटत तुला? अरे ती निरूपा सारखी माझ्या सत्याला चोर चोर म्हणत होती, त्याने अंगठी चोरली असं म्हणत होती, तेव्हा तू निरूपाची बाजू घेऊन बोलत होता, मग का बोलला नाही की मम्मा ती नथ मी चोरली, का खरं सांगितलं नाही? तुला ना सोडणार नाही मी, असं म्हणून आजी आता जोर जोरात पंकजच्या थोबाडात मारत असते. तेव्हा पंकज मग तो आजी अगं नको ना मारू, खूप लागलंय ग. तेव्हा आजी मग लागते, हे बघ पंकज, मला काय बी माहिती ना, असं खोटं नाटं बोलणारे माणसं मला आवडत नाही, असे म्हणून आजी आणखीन थोबाडात मारत असते. तेवढ्यात आता लगेच निरूपा पंकजच्या रूमजवळ येते. आता मात्र आतमधनं असला कसला आवाज येतोय याचे आता कानोसे घेऊन निरूपा आवाज घेत असते. तेवढ्यात निरूपा दरवाजा वाजवते. आता टकटक असा दरवाजा वाजताच आता पंकज मात्र घाबरतो, अरे बापरे कोण आलंय, आता आजी हे सगळं सांगून टाकते की काय. तेव्हा लगेच आजी पटकन दरवाजा उघडून बाहेर येते. त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही पंकजच्या रूममध्ये काय करत होता? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं मी माझ्या नातवाशी गप्पा मारते, मारू की नको एवढंच सांग फक्त. तेव्हा निरूपा हसतच म्हणू लागते, मारा मारा, काही प्रॉब्लेम नाही मारा. आजी पुन्हा आतमध्ये जाते आणि कडी लावून घेते. निरूपा आता तिथेच हॉलमध्ये बसलेली असते. आजी आता आतमध्ये जाऊन पंकजला म्हणू लागते, पंकज ऐकलं निरूपाने काय सांगितलं, जोर जोरात मारा म्हणे काय मारायचे ते, आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आजी आता जोर जोरात पंकजचं थोबाड फोडत असते. टोमॅटोसारखं पंकजचं तोंड असं लाल भडक झालेलं असतं. पंकज मात्र मार खात असतो, आजीला नको मारू असं म्हणत असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, जशी या हाताने नथ चोरून नेली ना तसंच आता निघायचं आणि निरूपाची नथ घेऊनच घरी यायचं, जर तसं घरात पाऊल टाकलं ना तर ही तंगडी तोडून या हातात देईन, लक्षात ठेवा. तेव्हा पंकज लागतो, पण आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, मला काय बी माहिती नाही, सांगितलं ना निघायचं आणि लगेच नथ घेऊन यायची. आता पंकज मात्र रूमच्या बाहेर निघालेला असतो. आजी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, माझ्या सत्यावर आरोप लावत होती का ही निरूपा आणि हा पंकज, आता मी पण बघते हा पंकज कसा चोरटाय आणि कसं सगळ्यांसमोर आणते ते. आता आजीने मात्र पंकजला चांगलंच थोबाडवलेलं असतं. तर आता इकडे मीरा सत्यादादाला म्हणजे सत्यासाठी वडापाव घेण्यासाठी बाहेर आलेली असते. आता सत्यासाठी तिने वडापाव घेतलेला असतो. ती धावतच पुन्हा इकडे सायकल स्पर्धेजवळ येते. आता सत्या मात्र खूपच थकलेला असतो, त्याला भूकही लागलेली असते. आता धूमकेतू येताच पटकन असा वडापाव धरते आणि मला लागते, हो धरा की, हातात घ्या की, चालू चालू मध्ये खाता येईल तुम्हाला. तेव्हा सत्या आता तो वडापाव घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र सायकल चालवता चालवता त्याला काही जमत नाही. सगळे लोक त्याच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता मीरा पुन्हा वडापाव देण्याचा प्रयत्न करते, पण तरीही सत्याला काही जमत नाही. आता मीरा स्वतः सत्याजवळ येते आणि एक एक घास त्याला भरू लागते. आता मात्र सगळेजण सत्यादादाकडे आणि मीरा वहिनीकडे बघत असतात. तेव्हा लगेच अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, बघा बघा, यालाच म्हणतात प्रेम. प्रेम बरोबर असलं तर काय बी अशक्य आहे. आता सत्यादादा ही सायकल स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणार. आता सत्याला मीराने पूर्ण वडापाव भरवलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा पटकन सत्याला पाणी देते. आता मात्र सत्याला जरा बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेस अँकरिंगवाला माणूस म्हणू लागतो, आता बघा वहिनी सत्यादादा बरोबर आहे, म्हणजे हरणार नाही सत्यादादा, जिंकणार जिंकणार. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, माझी धूमकेतू इथे असल्यानंतर मला काही करता येऊ शकते, मी काय बी करू शकतो, असे म्हणत सत्या आता हसू लागतो. आता मात्र सत्याला नव्वद तास राहिलेले असतात. अजून नव्वद तास सत्याला सायकल चालवायची कसरत करायची असते. पण सत्याचे हातपाय मात्र आता जाम व्हायला लागलेले असतात. आता त्याला थोडंसं कसं तरी होत असतं. तो आता धूमकेतूकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आता धूमकेतूकडे बघत हसतच सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू किती बी नाही म्हणली, तुझ्या किती बी मनात नसलं ना तरी हे समज मला करावंच लागणार. ही सायकल चालून मला तुझा मान सन्मान परत आणायचा आहे, कारण घरच्यांनी तुला खूप काय काय बोलून खूप त्रास दिलाय ना, मला तो तुझा त्रास कमी करायचा आहे, तुझं स्वप्न पूर्ण करायचंय धूमकेतू, असे सत्या मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता पंकज आपल्या रूममधनं बाहेर निघालेला असतो, कारण आजीने सांगितलेलं असतं ना काही करायचं आणि नथ घेऊनच घरात यायचं. त्यामुळे आता पंकज निघालेले असतानाच निरूपा त्याला थांबवते, अरे पंकज थांब ना, काय झालंय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठे काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे नक्कीच काहीतरी आनंदाची बातमी, अरे बघ आनंदाने तुझे गाल कसे टोमॅटो सारखे लाल झालेत, अरे काय झालंय पंकज? तेव्हा हसतच पंकज लागतो, मम्मा अगं कुठे काय, आजीचे किस्से किती भारी होते ना आजीचे किस्से, ते ऐकून ऐकूनच गाल लाल झाले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो मग सांग ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय काय सांगायचंय? त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे म्हातारीचे किस्से सांग की. तेव्हा पंकज लागतो, मम्मा ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज खरं खरं सांग नेमकं काय झालंय, नक्कीच काहीतरी झालंय. ती म्हातारी काय म्हणत होती तुला, खरं खरं सांग, नाही तर बघा मीही तुझे गाल लाल करेन, काय झालंय? तेव्हा पंकज लागतो, मम्मा सॉरी, मला माफ कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता बोलतोस की थोबाड फोडू तुझं? तेव्हा पंकज लागतो, नको ना गं मम्मा, खरंच त्या आजीने आधीच माझं थोबाड लाल केलंय, प्लीज तू काय नको करू ना. ॲक्च्युली म्हणजे ना मम्मा, तुझी नथ मीच चोरली ग. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, काय करावं या चोरट्या पोराचं, दरवेळेस माती खातो आणि दरवेळेस मला असं खाली पाहायला लावतो. तेव्हा निरूपा आता लगेच पंकजला मारणार. तेच पंकज लागतो, मम्मा नको ना मारू ग, अगं आधीच त्या आजीने खूप मारलंय मला, प्लीज असं नको करू. हे बघ त्या आजीने मला नथ चोरली ना, त्याबरोबरच पकडलं ग, माझं बोलणं तिने ऐकलं, तिने मला पकडलं आणि मग गोड गोड बोलून माझ्याकडनं समद खरं वधवून घेतलं.
आणि मग काय, मग मला खूप मारलं आणि आता मला सांगितलंय बाहेर जायचं आणि ती नथ घेऊनच घरात यायचं, नाहीतर सगळ्यांना बोंबा ठोकून सांगणार आहे की मीच चोर आहे म्हणून. तेव्हा निरुपा मला लागते, ए पंकज, अरे लाज नाही वाटत का तुला? अरे तुला एवढं शिकवलं सवरवलं आणि तू हे असले धंदे करतो, लाज नाही वाटली तुला माझी नथ चोरायला? अरे एकतर तुझ्यामुळे ना माझी मान खाली गेली, एकतर तुझी इज्जत राहिलीच नाही, पण मलाही नाक राहिलं नाही. त्या म्हातारीसमोर असं तोंड वर करून चालूसुद्धा शकत नाही. मी त्या पनोतीवर संशय घेतला ना तेव्हा तू गप्प बसून राहिला ठिम्मपणे, आणि आता सांगतोय आता त्या म्हातारीसमोर सगळं वकला ना, मग आता निघ, नथ घेऊन ये. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं पण कसं शक्य आहे? तेव्हा निरुपा म्हणू लागते, लाज नाही वाटली मग तुला नथ चोरताने? तेवढ्यात आता दरवाजात देविका आलेली असते. आता देविका हे ऐकते आणि म्हणू लागते, काय नथ चोरली? आता मात्र पंकज आणि निरुपाला धक्काच बसतो. अरे बापरे, देविका समोरही या चोरट्याचं सत्य येतं की काय, अशी भीती आता निरुपाला वाटू लागते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, जा जा पंकज, बटाटे घेऊन ये जा पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, एक मिनिट, आता तुम्ही वेगळंच काहीतरी बोलत होता आणि आता बटाटे कुठे घेऊन ये? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं तू कांदे म्हणत होती. तेव्हा निरुपा म्हणू लागते, नाही रे मी बटाटेच म्हणले, जा तू. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, तुम्हा दोघांमध्ये नेमकं काय चालू राहतं ना मला तेच कळत नाही. मी आल्यानंतर हे असे कोड बदलल्यासारखं बोलता, म्हणजे हे तुमचे कोड तर नाही आहे ना? काय नेमकं तुमच्या कोडचं सिक्रेट मला तरी सांगा की. तेव्हा पंकज हसतच म्हणू लागतो, देविका म्हणजे ते कसं आहे तुला माहिती? अगं बटाटे म्हणजे चहा आणि कांदे म्हणजे कॉफी, असं आहे आमचं सिक्रेट कोड, कोड नंबर तुला मी शिकवे ना. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो असंच असतं आमच्यामध्ये. पंकज ना वेळ मिळाला की तुला नक्की आमची कोडची भाषा शिकवेल हा. तेव्हा देविका म्हणू लागते, शी कसली भाषा ही, कांदे बटाटे नाही नाही मला नाही आवडत, मला शिकायचे पण नाही, मी आलेच फ्रेश होऊन. असे म्हणून देविका आता रूममध्ये निघून जाते. आता निरुपा मात्र रागानेच पंकजकडे बघते आणि त्याचा हात पकडतच ओढतच त्याला आपल्या रूममध्ये घेऊन येते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मारू नको ना गं, खरंच खूप त्रास होतोय गं, आधीच माझं थोबाड लाल झालंय, खूप दुखतंय गं, त्या म्हातारीने खूप मारलंय. तेव्हा निरुपा म्हणू लागते, मारायलाच पाहिजे, तुझं ना थोबाड फोडायला पाहिजे, लाज नाही वाटली माझी नथ चोरताने? आता थांब एक मिनिट. असे म्हणत आता निरुपा पटकन आपल्या कपाटातनं पैसे काढते. त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, वाचलो रे बाबा, नाहीतर या म्हातारीने भीक मागून नथ आणायला लावली असते. बरं झालं मम्मा पैसे देते. आता निरुपा पटकन पंकजजवळ पैसे घेऊन येते आणि पंकजच्या हातात पैसे देत म्हणू लागते, पंकज आता हे शेवटचं आहे, लक्षात ठेव, इथून पुढे अशी जर चोरी केली ना तुला सोडणार नाही. जा आता, ती कुठे गहाण टाकली ती नथ ती घेऊन ये, तसं घरी येऊ नको, जा पटकन. आता लगेच पंकज ते पैसे घेऊन निघालेला असतो. निरुपा मात्र खूपच भामटी झालेली असते. तर इकडे आता सायकल चालून चालून सत्याला मात्र घाम आलेला असतो. एकदम असं गुदमरल्यासारखं होत असतं, गरम होत असतं. सत्या सारखा आपला शर्ट असा वरती करत असतो आणि असा हवा फुंकत असतो, आपला घाम पुसत असतो. मीराला मात्र हे बघून लगेच कळतं की सत्याला मात्र गरम झाल्यासारखं होतंय. मीरा पटकन तिथे टेबलवरती एक पेपर असतो, तो पेपर घेते आणि सत्याला हवा मारू लागते. आता मात्र हवा मारल्यामुळे सत्याला बरं वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे काय करायली तू, अगं जा की घरला, तू तू नको इथे थांबू धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मग चला की घरला, आपण दोघे बरोबरच जाऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी पाच दिवसानंतरच घरी येणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग मी बी तुमच्याबरोबरच इथे थांबणार आणि तुमची मदत करणार. तुमची धूमकेतू तुमच्याबरोबर असल्यानंतर तुम्हाला काय बी कमी पडणार नाही. सत्या मात्र धूमकेतूकडे बघून हसू लागतो. मीरा मात्र लगेच सत्याचे पाय चेपू लागते, हात चेपू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्याचे हातपाय खूपच जाम झालेले असतात, पण मीरा मात्र काही हार मानत नाही. ती सत्याचा हात दाबून देत असते, पाय दाबून देत असते. सगळे लोक मात्र मीरा आणि सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे घरी आता पंकज घरी आलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज नथीचं काय झालं? आता लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हा समद्यांना, हे म्हणायचंय का माझा नवरा चोर आहे, त्याच्याकडे कशी असेल नथ? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, देविका पंकजने नथ आणली ती बघ, त्याच्याकडेच आहे, तो चोर आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, रिया उगाच काही बोलायचं नाही, अगं कदाचित चुकून राहिली असेल, माझ्या पंकजकडे नव्हतीच, तो चोरूच शकत नाहीये. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी अगं चल ना आतमध्ये जाऊ दे, हा विषय बंद कर. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही हा, जे काय होईल ना ते इथेच होईल पंकज, खरं करायलाच पाहिजे या लोकांना, माझा नवरा चोर नाहीये, तो कमवतोय, मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो मग देविका आज तर तुझ्यासमोर तुझ्या या नवऱ्याचं सत्य यायलाच पाहिजे. पंकज अजूनही वेळ गेली नाहीये, खरं खरं बोल आणि तुझ्या बायकोला समद खरं खरं सांग. आता मात्र देविका आजीकडे बघू लागते. पंकज मात्र घाबरलेला असतो, कारण आता देविकाला जर समजलं की हाच भामटा चोर आहे, देविका तर खूप काय काय बोलेल, याची भीती आता पंकजला वाटू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.